बालमित्रांनो, या चित्रामध्ये काय काय दिसत आहे सांगता? सांगा, हे काय आहे? झाड आहे, बरोबर. ह्या झाडावर हे कोण आहे? ही आहे खारुताई, आहे की नाही? आपली खारुताई बसून काहीतरी खात आहे. आणि याच्या खाली हे काय बांधलेलं आहे झाडाला? या झाडाच्या फांदीला काय बांधले? झोका, आहे की नाही? झोपाळा केलेला आहे. आणि त्या झोपाळ्यावर आपली ताई छानपैकी बसून झोके घेणं घेत आहे. लक्षात आलं? त्या झाडाच्या खाली हे कोण आहेत? हे बैल, बैल बांधलेले दिसत आहेत. आणि या बैलांना आई काय करते? चारा टाकत आहे, बरोबर. आई काय करत आहे? चारा टाकत आहे. आता या बैलांच्या या बाजूला हे काय दिसत आहे? बैलगाडी दिसत आहे ना? हां, बैलगाडीचा भाग दिसत आहे, त्याची चाकं इथे दिसत आहेत आपल्याला. आणि या झाडाच्या खाली आणखीन एक गोष्ट आहे, बघा हे काय आहे? खाट दिसते, खाट बाजलं किंवा त्याला चारपाई असं बरेच नाव आहेत. याच्यावर बसून विश्रांती घेता येते गारगार थंडगार अशा सावलीमध्ये. हे बाबा आलेले दिसत आहेत बघा. त्याच्या बाजूला ही शेतं दिसत आहेत आणि शेतांच्याच बाजूला हे काय आहे? विहीर आहे. लक्षात आलं? या विहिरीच्या बाजूला ही छोटीशी खोप किंवा छोटं घर दिसत आहे, जिथं हे सगळे राहत असतात. त्या शेताच्या बाहेरच म्हणजे या घराच्या बाहेर ही शेळी दिसत आहे, बरोबर. अशा पद्धतीने आपल्याला ह्या चित्रामधून खूप काही दिसत आहे. आपल्या पुस्तकामध्ये अशी खूप चित्र आहेत आणि अगदी इंग्रजीचं पुस्तक, गणिताचं पुस्तक, बालभारतीचं पुस्तक या तिन्ही पुस्तकामध्ये असणाऱ्या अशा वेगवेगळ्या शेताच्या चित्रांवर किंवा जे जी चित्र असतील अशा चित्रांतली माहिती आपल्याला सांगता आली पाहिजे, त्याच्यावर गप्पा मारता आल्या पाहिजे, त्याच्यावर आपल्याला खूप बोलता आलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही ह्याच्यावरून गोष्टसुद्धा तयार करून सांगता आली पाहिजे. समजलं? तर ठीक आहे, तुम्ही या चित्रावरून छानपैकी गोष्ट तयार करा बघू आणि गोष्ट सांगा. हां, चला पाच मिनटं वेळ, सर्वांनी एक छानपैकी गोष्ट तयार करा.